ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. यशवंतराव चव्हाण सेंटरच्या वतीनं राज्यातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यासाठी देण्यात येणारे यशस्विनी सन्मान पुरस्कार जाहीर झाले असून शरद पवारांच्या हस्ते रविवारी पुरस्कारांचं वितरण होणार आहे. महिला धोरणाला यंदा एकतीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्याचे औचित्य साधून लेखिका श्यामला गरुड यांना यशस्विनी साहित्य सन्मान, पर्यावरणस्नेही मनीषा पवार यांना यशस्विनी कृषी सन्मान, सामाजिक कार्यकर्त्या उल्का महाजन यांना यशस्विनी सामाजिक सन्मान, पत्रकार अलका धुपकर यांना यशस्विनी पत्रकारिता सन्मान, उद्योजक कमल कुंभार यांना यशस्विनी उद्योजकता सन्मान आणि कुस्ती प्रशिक्षक शबनम शेख यांना यशस्विनी क्रीडा प्रशिक्षक सन्मान पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. पुण्यातील कोथरूडच्या वस्ती भागातील मुलींसाठी सुरू केलेल्या मानसी उपक्रमातील जवळपास एक हजारपेक्षा जास्त मुलींनी जागतिक योग दिनाचं औचित्य साधून योग सादर केलेत. महालक्ष्मी लॉन्स येथे या कार्यक्रमात सहभागी होत मुलींनी योग प्रात्यक्षिके सादर केली. यावेळी काही महिलांनीही पारंपरिक वेशभूषेत योगाची प्रात्यक्षिकं सादर केली आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक व्हावी यासाठी उद्योजकांना सर्व सहकार्य करण्याचे राज्य सरकारचे धोरण आहे. उद्योगांच्या समस्या सोडवण्यासाठी तसेच उद्योगस्नेही वातावरणातून छत्रपती संभाजीनगर सह मराठवाड्याच्या विकासाला चालना देण्यासाठी विशेष बैठक घेण्यात आली आहे. मराठवाड्यात अधिकाधिक गुंतवणूक वाढावी या दृष्टीनं उद्योगांना आवश्यक ते सहकार्य तसेच सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासकीय यंत्रणांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन विभागीय आयुक्तांनी केलंय. पुणे मेट्रोचे खडकी मेट्रो स्थानक आजपासून प्रवासी सेवेत दाखल होत आहे. खडकी मेट्रो स्थानक हे मेट्रोच्या पहिल्या टप्प्यातील पिंपरी चिंचवड ते स्वारगेट या महत्त्वपूर्ण मार्गिकेवर असून हे स्थानक खडकी रेल्वे स्थानकाच्या अगदी जवळ आहे. मेट्रो आणि रेल्वे या दोन्ही वाहतूक सेवांचे या ठिकाणी एकत्रीकरण झाल्यानं प्रवाशांना पुणे मेट्रोच्या सेवेचा लाभ घेणं सुलभ होणार आहे. विविध पालख्या आणि संप्रदायांमधील प्रत्येक वारकऱ्यांपर्यंत नेत्रसेवा पोहोचावी यासाठी डॉक्टर दुधभाते नेत्रालय आणि आदित्य फाउंडेशन यांच्या वतीनं अनोखा उपक्रम सुरू करण्यात आलाय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हजारो वारकऱ्यांना ही सेवा उपलब्ध करून देण्यासाठी डॉक्टर दुधभाते नेत्रालयाने चालता फिरता नेत्ररुग्ण दवाखाना म्हणजेच सुसज्ज रुग्णवाहिका तयार केली आहे. देवी घाटापर्यंत ही सेवा प्रदान करण्यात येणार असून या सेवेमुळे हजारो वारकऱ्यांना डोळ्यांची तपासणी करून घेण्याची संधी उपलब्ध झाली आहे.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शुक्रवारी आपला सदुसष्टावा वाढदिवस उत्तराखंडमधील दिव्यांग मुलांसोबत साजरा केलाय. दिव्यांग मुलांनी त्यांना अनोख्या पद्धतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. मुलांनी बार बार ये दिन आये हे गाणं गात राष्ट्रपती मुर्मू यांना शुभेच्छा दिल्या. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू त्यावेळी वाहू लागले. एलॉन मस्क यांची इलेक्ट्रॉनिक वाहन उत्पादक कंपनी टेस्ला जुलै दोन हजार पंचवीसमध्ये भारतात आपले पहिले शोरूम उघडणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार हे शोरूम मुंबई आणि नवी दिल्ली येथे सुरू होतील. कंपनी त्यांच्या made in China S U V model वायच्या car येथे विकेल. या कार टेस्लाच्या शांघाय कारखान्यातून भारतात आणल्या जाणार असून भारतात या कारची किंमत अठ्ठेचाळीस लाख रुपयांपासून सुरू होणार आहे. तेंडुलकर अँडरसन ट्रॉफीच्या पहिल्या कसोटीत भारतीय संघानं इंग्लंडविरुद्ध दमदार सुरुवात केली आहे. सामन्याच्या पहिल्याच दिवशी संघानं तीन बाद तीनशे एक्कावन्न धावा केल्यात. कर्णधार शुभमन गिल आणि यशस्वी जयस्वाल यांनी शतके ठोकत आपले इरादे स्पष्ट केलेत. खेळ संपला तेव्हा गिल एकशे सत्तावीस आणि ऋषभ पंत सत्तावन्न धावांवर नाबाद परतले. दोघांनी एकशे अडतीस धावांची नाबाद भागीदारी केली आहे. या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.